जोगेश्वरी पूर्वेतील शाखा क्रमांक 74 मध्ये जुने कार्यकर्ते मंदार मोरे यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून त्यांच्या पत्नी श्रावणी मंदार मोरे यांचा अर्ज दाखल केला. भूमिका घेतली असून पक्षांतर्गत बंडखोरी केली म्हणून मंदार मोरे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याचे त्यांनी जाहीर केले आहे.
कालपर्यंत आमच्यामध्ये असलेला आज त्याची जो शाखाप्रमुख म्हणून काम करत होता, तो आज त्याची पक्षाने जो काही निर्णय घेतला आहे आणि त्याला पक्षातून काढून टाकलेला आहे. त्याच्यामुळे आज आपण जे आहोत त्या आमच्या माध्यमातून ह्या जे जबाबदारी आहे ती आपल्याला पार पाडायची आहे.
इतकेच नव्हे तर सामना वर्तमानपत्राच्या माध्यमातून सुद्धा मंदार मोरे यांना पक्षातून काढून टाकल्याचे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. असं असतानाही प्रभाग क्रमांक 74 मध्ये शिवसेनेच्या नावावर प्रचार करत जनतेला संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जोगेश्वरी विधानसभा अध्यक्ष भरत आर्य यांनी केला आहे. भरत आर्य यांनी ठामपणे सांगितले की प्रभाग क्रमांक 74 मधील अधिकृत उमेदवार विद्या आर्य याच आहेत. त्यांचे चिन्ह मनसेचे इंजिन असून ते पहिल्या क्रमांकावर आहे. त्यामुळे जनतेने कोणत्याही प्रकारचा संभ्रम बाळगू नये, खऱ्या अधिकृत आणि योग्य उमेदवारालाच मत द्यावे, असे स्पष्ट आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे. दरम्यान या संपूर्ण राजकीय घडामोडींचा आम्ही घेतलेला हा आढावा पाहूयात.
जय महाराष्ट्र. मी भरत किरण आर्या, जोगेश्वरी पूर्व विधानसभा विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. माझी मिसेस विद्या भरत आर्या कांगणे ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदजी चंद्रजी पवार या पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहेत. आता एबी फॉर्म दिल्यानंतर, आम्हाला एबी फॉर्म दिल्यानंतर आमची उमेदवारीचा फॉर्म भरण्यात आला. उमेदवारीचा फॉर्म भरला, त्यानंतर आम्हाला असं कळालं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शाखा प्रमुख मंदार मोरे यांना फॉर्म न दिल्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी भरली. अपक्ष उमेदवारी भरली, त्यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. शाखा अध्यक्ष पदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. तरीही त्यांनी फॉर्म भरला आणि आता जनतेमध्ये असा संभ्रम निर्माण करण्यात आला आहे की त्यांना शिवसेना या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आपली जनता भोळी आहे, जनतेला हे सगळं स्पष्ट माहीत नाही आहे. तर आपल्या सामना पेपरमध्ये पण आलेलं आहे की त्या शाखाध्यक्ष मंदार मोरे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. तरी ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार नाही आहेत, ते अपक्ष उमेदवार आहे. दुसरी गोष्ट, ते बाळासाहेबांचा फोटो वापरतात. बाळासाहेब हे महापुरुष आहेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे महापुरुष आहेत, त्याच्यामुळे त्यांचा फोटो ते वापरतायत. पण मी माझ्या भोल्या जनतेला एक निवेदन करीन की कृपया या बळीला तुम्ही पडू नका की ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आहेत. ते अपक्ष उमेदवार आहे, त्या कुठल्याही पक्षाचे उमेदवार नाही आहे. फक्त युतीचे उमेदवार, आपल्या तिन्ही त्रिपक्षीय युतीचे उमेदवार विद्या भरत आर्या कांगणे ह्याच आहेत, हे जनतेने समजून घ्यावे.